तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराजांचे कार्य अखंड धगधगत यज्ञकुंड होतं. राष्ट्रीय, सामाजिक, धार्मिक विषयांचं प्रज्वलन आणि अनिष्ट चालीरीती, प्रथा, बुवाबाजी, ढोंगीपणा, राष्ट्रविरोधी कार्य यांचं ज्वलन या यज्ञकुंडात होतं. असे देशभक्ती आणि समाजशक्ती निर्माण करण्याचे मंत्र महाराजांनी आपल्या प्रवचनातून भाविक भक्त आणि शिष्यांना दिला. देशात अनेक आश्रमांची स्थापना केली. बलसंवर्धनासाठी व्यायामशाळा काढल्या. श्रमदानाच्या माध्यमातून श्रमप्रतिष्ठेला महत्त्व देण्यासाठी त्यांनी अनेक श्रमयज्ञ केले. करोडो रुपयांची कामे या यज्ञकुंडातून उभारली. देवकीनंदन गोपाला या मंत्रघोषात गर्भश्रीमंतापासून अत्यंत गरीब असणाऱ्या व्यक्ती या श्रमयज्ञात सहभागी होत असत. श्रमदान यज्ञाची हीच प्रथा विविध आश्रमातून आजही राबवल्या जाते. नांदेडच्या वसंतनगरमधील मुक्तेश्वर आश्रम वर्षभर विविध कार्यक्रम राबवतो. सुधाकरराव टाक यांच्या कुशल नेतृत्वाखाली हे कार्य अखंड चालू आहे. महाराजांची मंत्र उपचारांसह धार्मिक पूजा करण्याचे काम गोविंद महाराज निष्ठेने करतात. महाशिवरात्रीच्या पर्वाचे औचित्य साधून सुधाकरराव टाक यांनी नांदेडच्या मुक्तेश्वर आश्रमात अखंड हरिनाम सप्ताह महाशिवरात्र महोत्सवाचे 7 दिवसीय आयोजन केले होते. यामध्ये विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम ठेवण्यात आले. होम हवन करून यज्ञ देवतांची पूजा करण्यात आली. श्री संत पाचलेगावकर महाराजांचा परिचय केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटला आहे. त्यांचे कार्य स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर काळात महत्वाचे होते. श्री संत पाचलेगावकर महाराजांचे नांदेड शहराचे जिव्हाळ्याचे नाते होते. महाराज नेहमी नांदेडला येत त्यांच्या प्रवचनात शेकडो लोक जमत असत. त्यात आस्तिक व नास्तिक, बुद्धिजीवी असत आणि राष्ट्रप्रेमी असत. 1980 साली वसंतनगरमध्ये नियोजित मुक्तेश्वर आश्रमाचे भूमिपूजन महाराजांच्या हस्ते संपन्न झाले होते. 1980 साली महाराजांनी या आश्रमात स्वहस्ते मुक्तेश्वराची स्थापना केली. महाराज या आश्रमात दरवर्षी महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर ते भगवान शंकरांची आगळी वेगळी आराधना पूजा करत. एकीकडे शिवलिंगास दुधाचा अभिषेक करण्यात येईल तर दुसरीकडे अनेक गरजू लोकांना रक्तदान पुण्यप्रद आहे. महाराज सांगत की भगवान शंकराला दुधाचा अभिषेक करण्याइतकेच गरजू लोकांना रक्तदान पुण्यप्रद आहे. महाराजांच्या प्रेरणेने रक्तपेढीस भरपूर रक्त जमा होत आहे. गेल्या 42 वर्षांपासून विविध कार्यक्रमातून अनेक शिबिरे घेऊन हजारो बाटल्या रक्त शासकीय रुग्णालयात तसेच रेड क्रॉस इतर रक्तपेढीत आश्रमातर्फे देण्यात आले. धार्मिक कार्यक्रम आयोजित करून सामाजिक व राष्ट्रीय भावना समाजात रुजवल्या जाते. ओरिसा, कारगिल, सुनामी, भूकंप आपदग्रस्तांना व पूरग्रस्तांना आर्थिक मदत सेवा मंडळातर्फे पाठवण्यात आली. माळीण दुर्घटनेत झालेले नुकसान पूर्वसनात खारीचा वाटा म्हणून मुख्यमंत्री निधीतून मदत मुख्यमंत्र्यांना जवळच देण्यात आली. महाराजांनी घालून दिलेला आदर्श डोळ्यासमोर ठेवून आजही मुक्तेश्वर आश्रमाच्या संचालकातर्फे लोकोपयोगासाठी उपक्रम राबवले जातात. महाराजांनी आश्रमात मनोपचार केंद्राची स्थापना केली असून आजही मानसिक व्याधीग्रस्त लोक श्रद्धेने तेथे येतात. ममतेने, प्रेमाने त्यांच्या मनातील भीती दूर करून त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्याचे कार्य होते. गेल्या वर्षी मुक्तेश्वर आश्रमातर्फे अवयवदान संकल्प नोंदणी अभियान सुरू केले होते. तरी इच्छुक भाविकांनी फॉर्म भरून द्यावा ही विनंती पुन्हा यावर्षी करण्यात आली आहे. मुक्तेश्वर आश्रम हा पीडितांचा विसावा, रचनात्मक कार्याचे प्रेरणास्थान आणि साधकांचे साधना केंद्र आहे. येथील ट्रस्ट संस्कार केंद्र चालविते आणि गेल्या वर्षी नेपाळ येथील भूकंपग्रस्तांना 1 लाख रुपयांची मदत करण्यात आली. तसेच सामूहिक विवाहासाठी यावर्षी चॅरिटी कमिशनर मुंबईच्या आदेशान्वये सामूहिक विवाहासाठी नांदेड येथे प्रत्यक्ष 1 लाखाचा निधी आश्रमातर्फे देण्यात आला. स्वतः चॅरिटी कमिशनर मुंबईने ट्रस्टीचा सन्मान केला असून सर्वांचा गौरव आदरणीय शिवकुमार डिगे साहेब व सहाय्यक धर्मदायक आयुक्त सो प्रणिता श्रीमिवार गजेवार यांनी केला. तसेच श्री समर्थ प्रतिष्ठान पुणे तर्फे गौरव पुरस्कार आश्रमास देण्यात आल्यामुळे कार्याचे महत्त्व पुणेपर्यंत पोहोचले आहे. नांदेडच्या वसंतनगरमधील मुक्तेश्वर आश्रमात धर्मभास्कर राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने महाशिवरात्र महोत्सवात 19 ते 27 फेब्रुवारी 2025 दरम्यान श्रीमद भागवत कथा, ज्ञान यज्ञ, आरोग्य तपासणी, रक्तशिबीर, पालखी मिरवणूक सोहळा, शिबिर, छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव, संत गाडगे बाबा जयंती उत्सव आदी भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 19 फेब्रुवारी रोजी पुरोहित शकुंतलाबाई कलंबकर, वनिता गोविंदराव माने यांच्या संच व मुक्तेश्वर महिला मंडळाच्या वतीने वैदिक हवन कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर मुख्य वाचक किरण शिवराज जवळेकर व सो सुनीता विठ्ठलराव जाधव हिप्परगेकर यांनी ज्ञानेश्वरी पारायण केले. यासोबतच कथाकार महंत स्वामी मौनानंदाचार्य सरस्वती परभणी यांचे श्रीमद भागवत कथा यांच्या श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ 7 दिवसीय पारायण सुरू होता. 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मिरवणुकीच्या मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे सजीव देखावे मिरवणुकीचे आकर्षक ठरले.
23 फेब्रुवारी रोजी मुक्तेश्वर आश्रम परिसरात संत गाडगे बाबा जयंती निमित्त स्वच्छता अभियान राबवण्यात आले.
गाडगे महाराज की जय, महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
थांबा.
गोपाला
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सर्वांचे आभार, धन्यवाद.
मागं मागं थोडं, चार चार जण इकडून, चार जण इकडून, असं राहा. हां, हो.
महाराजांच्या जयंती असल्यामुळं श्री संत गाडगेबाबा महाराजांच्या मुक्तेश्वर आश्रमात महाशिवरात्र महोत्सव साजरा होत आहे. त्याचा औचित्य साधून आज संत गाडगेबाबा महाराजांची आपण जयंती साजरी करत आहोत. या भागातील स्वच्छता अभियान रस्ते घालून आपण सर्व आमच्या भगिनी
24 फेब्रुवारी रोजी रयत आरोग्य मंडळाच्या वतीने आरोग्य शिबिर घेऊन रुग्णांची तपासणी करण्यात आली व त्यांना औषध उपचार करण्यात आले. यामध्ये त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर अर्जुन मापारे, डॉक्टर पियुष तमेवार, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर ढानीवाल, डॉक्टर आत्माराम गाडगीळ, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल साखरे, डॉक्टर सो चंदा विडेकर, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवानी कोशलवार, डॉक्टर उन्मेष जोशी, डॉक्टर शील रत्न लोखंडे यांनी आपली सेवा प्रदान केली. 25 फेब्रुवारी लायन्स नेत्र रुग्णालयाच्या वतीने मोतीबिंदू तपासणी व मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र महोत्सव निमित्त मुक्तेश्वर महिला भजन मंडळीच्या वतीने भजनांमध्ये उत्कृष्ट गीत सादरीकरण करण्यात आले.
याच दिवशी दुपारी पालखी सोहळा मिरवणूक शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर दुपारी मनाप आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, धर्मदायक सह आयुक्त श्रीमती हिरा शेळके, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर साहेबराव मोरे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर ST Kuresale, पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर कैलास कोल्हे यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिर व महाशिवरात्र महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. रात्री 9 वाजता माधव बुवा सुनकेकर यांचे कीर्तन व मध्यरात्री मुक्तेश्वर रुद्राभिषेक करण्यात आला.
27 फेब्रुवारी रोजी देशठाण दत्तोपंत डहाळे यांचे ज्ञानेश्वरी पारायण व दुपारी वैशालीताई पाटील यांचे काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी आश्रमाचे अध्यक्ष सुधाकरराव टाक धानोरकर, उपाध्यक्ष सो शिवकन्या देशमुख, सचिव ॲडव्होकेट रमेश कनकदंडे, कोषाध्यक्ष शिवराज जवळेकर, विश्वस्त सचिन किनाळकर, ॲडव्होकेट संदीप चिखलीकर, पुरुषोत्तम डहाळे, कमल किशोर सोनी, प्रभाकर कुलकर्णी यांनी परिश्रम घेतले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.